कब जाने का सात वाजता आणणार.
आता सीझन तुमचा चालू म्हणलं.
आमच्या गावची यात्रा सुरू झालेली आहे आणि यात्रेनिमित्त
हो, माहित आहे, यात्रासाठी जाते आम्ही नुसते.
हा, कोणतं गाव?
U P.
काय?
Pimpri, U P Bihar.
U P U P Uttar Pradesh. U P.
Marathi तरुणांनी उद्योगधंद्याचा यांच्याकडून ध्यास घेतला पाहिजे. नन्या, घेतलीच काय आईस्क्रीम? म्हणू
बर्फाचा गोळा नाही घेतला.
किती रुपयाला एक?
दहा वीस तीस.
दहा वीस तीस रुपये आईस्क्रीम यांच्याकडे मिळत आहे. आणि बालचमुनी आमच्या घरातील ही दहा बारा जण चिल्लर फॅक्टरी. हे फुशीरचा महाराष्ट्र केसरी. काय नाव तुझं रे? अथर्व पाटील. पाटील का नाही, कोल्हापुरी. या ठिकाणी आईस्क्रीम सगळ्या पाहुण्याने आता आईस्क्रीम द्यायला पाहिजे हा? पाहुण्याने द्यायचं. हा.
तुम्ही नक्की.
काय तू
अरे नाका काय झालं ते?
ए तू काका मला एक रुपया नाहीये.
कुणी?
हा, तू काका आणि हे
आमचा
सातवा वेतन आहे का चालू झालाय शासकीय कर्मचाऱ्याचा पोरगा तू आणि रुपया नाही त्याला इकडे जरा.
ए नन्या. आमच्या माझ्याकडनं मागायला.
मनस्वी पाटील, तुम्हाला कुठला फ्लेवर आवडतो
सगळा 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 मनस्वी वाटली सगळा.
सगळा? आणि नन्या, तुला कुठला फ्लेवर पाहिजे?
नन्या सगळा सगळा.
किती फ्लेवर आहे तुमच्याकडं?
दादा पाचच केलं, सात पाहिजे.
ऑरेंज रेड.
ओ या ओ काका या ओ.
देते की.
हा, तिथे थांब, तेवढं घेऊन जातो.
दहा उद्या या.
ए
ए, दंगा करू नका.
पाच नाही.
कोण घेतले बाटले? ए
बाटली घ्यायची नाही. ए
ए देवराज काय नाही काय नाही.
काय रे?
ए, लोकांची बाटली घेतोय. हो, चल बाजूला चल.
ओय
धंदा लोकांचा कसा करतात माणसं बघत नाहीत. आणि बर्फाचा आईस्क्रीम तयार झालेला आहे या ठिकाणी. हे कुठला कलर आहे ह्यो?
काला खट्टा.
खाला
ते दादा वितळत नाही होय.
ढाकून ठेवते.
गरमीच्या
चार पाच पोते हे धरा, पाच तुमचा.
पाच घ्या
सात पाहिजेत आणि दोन द्या करून.
होय, दोन देते की.
हा म्हणू म्हणू घेऊन चल की घरात.
म्हणून घे बा.
हे धर.
म्हणून अजून घे की हातात.
इथे कोणाला घेतले?
अं, हे शंभू आमचं एकसारखं सात उद्यात.
शंभा आमचीच आहे. शंभा आमचीच आहे बाय सात.
त्यांचं एक दे सात.
हे घे, हे घे म्हणून माहिती घे दादाच्या हातातलं.
अजून
मागच्या वर्षी पुढल्या वर्षी देतो.
अजून पुढल्या वर्षी यायचं. छोट्या कसं छान छान
कसलं बघ की.
असलाय ग- गाडा घेऊया रे.
घ्या की मग. घ्या की मग.
हा गाडा घ्यायचा काय छोट्या?
घ्या की. तुम्हाला येत असलं तर तुम्हाला येत असलं तर नाही तर काय कामाचं नाही.
तू बस.
हे धरा.
मग ताई पुढल्या वर्षी घ्यायचं आपण काय पण होऊ दे.
बाय.
हा आमची साथ झाली ती.
सात झालं.